Shinde धक्क्यानंतर आता ठाण्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं रणनीती बदललेली आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांच्या पत्नी Ruta Awhad निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरतील. Ruta Awhad प्रभाग क्रमांक 23 मधनं निवडणूक लढवतील अशी ही माहिती मिळते. तर आमदार डॉक्टर Jitendra Awhad यांचे कट्टर समर्थक आणि माजी महापौर Milind Patil यांच्यासह 9 नगरसेवकांनी नुकताच शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. या पक्षांतरामुळे कळवा भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. तर याच पार्श्वभूमीवर आव्हाड गटानं पक्ष सोडलेल्या उमेदवारांच्या प्रभागात तगडं आव्हान उभं राहिलंय अशी रणनीती आखलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.